ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक वाचा आपली वाचा आपली वाचा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी डोंबिवली शहर शाखेने डोंबिवली पश्चिमेकडील द्वारका हॉटेल समोरील चौकात साखर पेढे वाटून फटाक्याच्या आतिषबाजी व वा घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केलाय मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी गेली बारा वर्ष मनसेचे पक्षाध्यक्ष राज ठाकरे केंद्र व राज्य शासनाकडे मागणी करत होते त्याच्या अथक प्रयत्नांना अखेरीस यश आलं असून केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय जाहीर केल्यानं मराठी भाषांचा गौरव झालाय यावेळी विधानसभा अध्यक्ष प्रल्हाद म्हात्रे महिला शहराध्यक्षा मंदाताई पाटील शहराध्यक्ष राहुल कामत उपशराध्यक्ष श्रीकांत वरांगे राजू पाटील प्रेम पाटील शहर सचिव संदीप म्हात्रे विभागाध्यक्ष कदम भोईर रितेश म्हात्रे महिला पदाधिकारी उपस्थित होते हा मोठा निर्णय झाला आहे आणि केंद्र सरकारने मराठी भाषेचा सन्मान केला आहे त्याबद्दल केंद्रातले अभिनंदन आणि ही मागणी आदरणीय राजसाहेबांनी एकोणीस वर्ष सतत एकोणीस पंचवीस वर्षापासून त्यांची इच्छा होती त्यांची मागणी होती मरा की मराठी भाषा अधिकाच भाषेचा दर्जा प्राप्त झाला पाहिजे कारण कारण मराठी भाषा अमृताच ही पाहिजे जिथे असं त्यांचे महाराजांनी आणि त्यामुळे ह्या भाषेला दर्जा प्राप्त झाला पाहिजे अशी आमच्या सगळं मराठी इच्छा होती दाससाहेबांच्या नेतृत्वाने पंतप्रधानांनी तिला होकार दिला केंद्र सरकारने तिला होकार दिला आणि त्याबद्दल मराठी भाषेचा सन्मान वाढलेला आहे आणि आज सर्वांना महाराष्ट्रातील सर्वांना आनंद झालाच आहे पण वरती स्वर्गात जे ज्ञानेश्वर महाराज आहेत त्यांनाही आनंद झाला असेल की माझी मराठी भाषा गोमकी आहे आज तिला खऱ्या अर्थाने दखल तिची घेतली गेली सोनल सावंत पवार स्वानंद मीडिया डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा